आपल्याला आयुष्यात अपयश येतच. एखादी एक्झाम फेल झाली, एखाद्या प्रोजेक्टमध्ये यश मिळालं नाही, नात्यात दुखावलं किंवा करिअरमध्ये सेटबॅक आला. प्रत्येकाला कधी ना कधी अपयशाचा सामना करावा लागतो. आणि त्यावेळेस मनात येतं, मी का असं होतं, मी काही योग्य करू शकत नाही. पण खरं तर अपयश हा शेवट नाही, तर नवीन सुरुवात आहे. आणि यावर मात करण्याची ताकद प्रत्येकाच्या मनात आहे. फक्त ती ओळखायची आणि उजळायची गरज आहे. मी पल्लवी. या चॅनलवर आपण पॉझिटिव्ह राहायचे उपाय, motivational videos, stress management, mental healing, work life balance आणि पर्सनल ग्रोथ यांसारख्या अनेक गोष्टींबद्दल बोलतो. म्हणजे एकंदरीत मन, नाती आणि जीवन कसं सुंदर बनवायचं हे इथे आपण एकत्र शिकतो. आज आपण चर्चा करणार आहोत की अपयश पचवण्याची ताकद कशी आणायची आणि त्या ताकदीचा उपयोग कसा करायचा. अपयश पचवण्याची सुरुवात होते आपल्याला स्वतःला स्वीकारून. जेव्हा आपण आपल्याला असं म्हणतो की हो, मी फेल झालो, पण माझं व्हॅल्यू कमी होत नाही, तेव्हा आपलं मन हलकं होतं. बऱ्या वेळा आपण स्वतःला सतत ब्लेम करतो आणि सेल्फ क्रिटिसिझममध्ये अडकतो, जे फक्त नेगेटिव्हिटी वाढवतं. पण जेव्हा आपण सेल्फ कम्पॅशन दाखवतो, जेव्हा आपण स्वतःला समजून घेतो, तेव्हा हीलिंग सुरू होते. मनातल्या अपयशाला प्रोसेस करायला हवे. जर्नलिंग, रिफ्लेक्शन किंवा एखाद्या ट्रस्टेड व्यक्तीशी बोलणं हे खूप उपयोगी ठरतं. उदाहरणार्थ, मी एका प्रोजेक्टमध्ये फेल झाल्यावर खूप निराश झालो होते. सुरुवातीला मला वाटायचं की मी काहीही योग्य करू शकत नाही. पण मी काही दिवस स्वतःशी शांत बसून रिफ्लेक्शन केलं, माझ्या चुका लिहून ठेवल्या आणि विचार केला, मी काय शिकले, पुढे कसं सुधारू शकतो. हे स्मॉल स्टेप्स मला मेंटली स्ट्रॉंग बनवू लागले. अपयश पचवण्याची ताकद आणण्यासाठी माइंडसेट चेंज खूप महत्वाचा आहे. अपयश म्हणजे डिझास्टर नाही, ते म्हणजे फीडबॅक आहे. हे आपल्याला गाईड करतं, इम्प्रूव्ह करायला शिकवतं आणि पुढे जाऊन मजबूत बनवतं. जेव्हा आपण हे माइंडसेट अंगीकारतो, तेव्हा अपयशाचं भय कमी होतं आणि आपण प्रोॲक्टिव्हली प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मोडमध्ये जातो. एक दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सेल्फ केअर आणि पेशन्स. अपयशाचा अनुभव लगेच हील होत नाही, आपल्याला टाईम लागतो. Meditation, physical exercise, creative activities किंवा फक्त नेचरमध्ये वेळ घालवणं हे मन शांत करतं आणि Inner Strength वाढवतं. आपण जेव्हा स्वतःला नरिश करतो, तेव्हा मानसिक ऊर्जा वाढते आणि अपयश पचवण्यासाठी ताकद मिळते. अपयश पचवताना सपोर्ट सिस्टम महत्वाचं आहे. एखाद्या मित्रा, फॅमिली मेंबर किंवा मेंटोरसोबत बोलणं आपल्याला क्लॅरिटी देतं, पर्स्पेक्टिव्ह बदलतं आणि आपल्याला रिमाइंड करतं की आपण एकटे नाही. मी स्वतःच्या अनुभवातून सांगू शकते की जेव्हा मी अपयशामुळे खूप निराश होते, माझ्या मित्रांनी मला सपोर्ट केलं आणि माझ्या एफर्टचा पॉझिटिव्ह साईड दाखवला, तेव्हाच मला पुन्हा एनर्जी मिळाली.
अपयश पचवण्याची ताकद आणण्यासाठी ॲक्शन घेणं देखील महत्वाचं आहे. फक्त दुःख वाटणं किंवा ब्लेम करणं पुरेसं नाही. आपल्याला स्मॉल स्टेप्स घेऊन पुढे जायचं आहे, जसे एखाद्या फेल्ड प्रोजेक्टच्या लेसन्स रिव्ह्यू करणं, अगोदरच्या मिस्टेक्स अवॉइड करणं किंवा नवी स्ट्रॅटेजी तयार करणं. ही ॲक्टिव्ह अप्रोच आपल्याला एम्पावर्ड बनवते आणि नेक्स्ट अटेम्प्टमध्ये कॉन्फिडंट करते. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, सेल्फ टॉक खूप महत्वाचा आहे. आपल्याशी एक सकारात्मक संवाद ठेवा. मी केपेबल आहे, मी शिकत आहे, मी पुढे जाईन, अशा विचारांनी मन मजबूत होतं आणि अपयश पचवण्याची ताकद वाढते. माइंडसेट आणि पर्स्पेक्टिव्ह बदलल्यावरच आपण अपयशाला टेम्पररी स्टेटस मानतो, लाईफ डिफाईन करणारा नाही. शेवटी अपयश पचवण्याची ताकद म्हणजे मानसिक resilience, self compassion, action oriented mindset आणि सपोर्ट सिस्टमचा संगम आहे. जेव्हा आपण हे अंगीकारतो, तेव्हा अपयश अनुभवही पॉझिटिव्ह बनतो, एक लेसन, एक अपॉर्च्युनिटी आणि एक चान्स पुढे स्ट्रॉंगर बनण्यासाठी. हे लक्षात ठेवून आयुष्याचा प्रत्येक चॅलेंज आपण ओव्हरकम करू शकतो. आता मला तुझ्याकडून एक गोष्ट हवी आहे. कॉमेंटमध्ये नक्की सांग, शेवटचं तुला अपयश आलं तेव्हा तू कसं कोप केलंस? तुझ्या अनुभवातून इतरांनाही प्रेरणा मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.